स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना विद्यार्थ्यांनी आपली आकलन क्षमता, सराव वाढवावा, ध्येय निश्चित करून अभ्यासात सातत्य ठेवावं, यश निश्चितच मिळेल असं प्रतिपादन बांबवडेचे पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील यांनी केलं. शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे इथल्या बोरगे गुरुजी स्पर्धा परीक्षा अभ्यासिकेतील मुलांची स्पर्धा परीक्षेद्वारे निवड झाली आहे. त्यांच्या सत्कार प्रसंगी ते बोलत होते. बांबवडेमधील पत्रकार सुभाष बोरगे यांनी सुरू केलेल्या बोरगे गुरुजी स्पर्धा परीक्षा अभ्यास केंद्राच्या वतीनं सत्कार समारंभ घेण्यात आला. शासनाच्या विविध खात्यात निवड झालेल्या तरुण तरुणींचा सत्कार बांबवडेचे पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील, प्राचार्य अशोक घोरपडे यांच्या हस्ते पार पडला. ध्येय निश्चित असेल आणि अभ्यासामध्ये तसंच सरावामध्ये सातत्य ठेवलं तर स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होता येते असा मंत्र पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील यांनी दिला. स्पर्धा परीक्षेद्वारे वनरक्षकपदी मानसिंग लवटे, ऋषिकेश लवटे तर आरोग्य विभागात अनिरुद्ध सराटे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला संजय सिंह औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य अशोक घोरपडे, पत्रकार सुभाष बोरगे, पोलीस हवालदार विनोद जाधव पाटील, दीपक पाटील, उदयसिंह बोरगे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.